तर नक्की येणारे दोन दिवस आपल्या सर्वांवर पैशाची ढगफुटी होणार आहे, पाऊस पडणार आहे. आपण त्या पावसामध्ये वाहून जायचं नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या पाच वर्षाचा विकास बघायचा आहे, पाच वर्षाच्या निवडणुका बघायचा आहे. पाच वर्ष आयुष्यातला खूप मोठा काळ आहे, हा आपला वाया गेलेला आहे. येणारा पाच वर्षातला काळ हा तुमच्यासाठी नक्कीच लाभदायक, सुखदायक असेल, एवढं वचन मी भैयांच्या वतीनं तुम्हाला सर्वांना करते. आणि सर्व महाविकास आघाडी आपण जशी एकी लोकसभेला ठेवली, जसं मतदान आपण लोकसभेला घेतलं तसंच आता विधानसभेला घ्यायचंय. सर्वजण फिरतायत, मी प्रत्येक गावामध्ये फिरते, प्रत्येक खेड्यामध्ये वस्तीवर फिरते. असंच वातावरण सर्व ठिकाणी आहे. भैया निवडून येणार तर आहेतच, पण येणाऱ्या काळात भैया निवडून आल्यानंतर माझा सर्वांना शब्द असेल की इथून पुढचं प्रत्येक इलेक्शन आपण सर्व एकत्र लढू आणि याच ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहू. तुम्ही ज्या ताकदीने आता माझ्या पाठीमागं, भैयांच्या पाठीमागं आहात, तेवढ्याच ताकदीने तुमच्या सर्वांच्या पाठीमागं उभं राहील. आपल्या सर्वांना मी पूर्ण तीन तालुक्याचं सांगत नाही, पण फक्त भूम शहराचं सांगते. भूम शहरामधला जो विकास असेल तो विकास पंधरा वर्षामध्ये भैयांच्या माध्यमातून झालेला आहे, भैयांच्या माध्यमातून झालेला आहे. अनेक प्रशासकीय इमारती असतील या ठिकाणी झालेल्या सुसज्ज अशा, त्या भैयांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. रस्त्याची कामं असतील, अंतर्गत नगरपालिकेतील जो निधी असेल मागच्या पंधरा वर्षाचा तो असेल, ही सर्व कामं भैयांच्या माध्यमातून झालेली आहे. आपण सर्वांनी प्रयत्न केला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. बहु या ठिकाणी जमलेल्या मुस्लिम समाजाचं मी प्रामुख्याने आभार मानते, कोष्टी समाजाचं मी या ठिकाणी आभार मानते. आणि तुम्हा तुमचा आभार मानून या ठिकाणी मला वाटतं की आभार मानले की अमृता असं कार्यक्रम संपला असं होतं. मी तुमचे आभार नाही मानणार, तुमच्या ऋणात कायम राहील. तुमच्या ऋणात राहिलं की कायम तुमच्याशी आणि माझ्याशी या ठिकाणी नातं राहील, एवढं वचन, एवढं आश्वासन मी या ठिकाणी पोकळ आश्वासनाने मोठमोठ्याने बोलून सांगत नाही. खरं जे आहे, मनातलं जे आहे तो तुम्हाला बोलले. एवढ्या उन्हात आमच्या काकी आमच्या बरोबर या ठिकाणी होत्या, आईच्या मायेने तुम्ही आमच्या बरोबर राहिलात. नक्कीच मुलीचं कर्तव्य येणाऱ्या काळामध्ये मी बजावेल हा शब्द तुम्हाला देते, दादांना देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद ताई. ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या फक्त भूम शहरातील मतदारांची रॅली, फक्त भूम शहरातील मतदार बांधवांची, भगिनींची रॅली आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली, असे या भूम शहराचे प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नागरिक आदरणीय राजे विजयसिंह थोरात यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आपले राहुल भैया मोटे यांच्या प्रचारार्थ जी आपण रॅली काढली त्या रॅलीमध्ये सहभागी असलेल्या त्यांच्या सुविज्ञ पत्नी वैशालीताई कांबळेताई, महिला अध्यक्ष आमच्या भाऊजाई गंजोईबाई, मला नाव माहित नाही, सर्व सन्माननीय महिला मंडळ, सर्व तिन्ही पक्षाचे प्रमुख व रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व आपले मतदार बंधूंनो आणि पत्रकार, तुमचे पहिलेच आभार, चांगलं कव्हरेज द्यायला आहे आम्हाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वहिनी, हे सगळे जे आपण आपल्यावर आज फिरले ते हजरी कोणाला नाही, ही एक आपली जमेची बाजू. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस सगळ्या ताकदी खऱ्या ताकदी एकत्र येतात, निष्ठा असलेल्या, काहीतरी करून दाखवणाऱ्या, त्यावेळेस आम जनता आणि भूमची जनता खरंच हुशार आहे. कसं जरी असलं, आपण काही कुणी काही येऊन जरी केलं, पैसे वाटू, कुटाणे करू, भानगडी करू, काही करू, आपल्याला लीड ही एकशे दहा टक्के मिळणार, त्याची काही काळजी करू नका. आणि ती कशी मिळवून घ्यायची ही आज आपली खरी रॅली चालू झाली, लक्षात घ्या. आणि ही रॅली संपणार ज्यावेळेस मतदानाच्या पेट्या बंद होणार, हे लक्षात ठेवा. खासदारकीच्या वेळेस आपण खरंच आपल्या सगळ्या पोलिंग बूथ एजंट्सनी, सहकार्यांनी खरंच चांगलं काम केलं. तसंच काम ह्या निवडणुकीमध्ये पण करणं आवश्यक आहे, कारण खासदारकीची निवडणूक एक वेगळी असती, आमदारकीची वेगळी असती, नगरपालिका ग्रामपंचायती वेगळी असतं. तर त्यामुळे माझ्या सगळ्या मुलांना, युवकांना विनंती आहे की आजपासून जी रॅली चालू झाली ही वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता संपली पाहिजे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला एकदा विनंती आहे, आता इथून पुढं कुणीही शांत बसणे नाही, प्रत्येकाने आपापल्या ओळखीच्या माणसांना त्यांना काय जे असेल ते सांगून पटवून त्यांना आणून बूथवर नेऊन मतदान करून घेणं आवश्यक आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता आपली रॅली बघितल्यावर बरेचसे प्रयोग चालू होतील. आणि एक काळजी करू नका मॅडम, आमची नगरपालिका कधीच गेली नसती, तुम्हाला नवरा बायकोंची काडी फिरल्यामुळे जात होती, त्यात काय आग लागून वाद नाही. त्यामुळे तुमची आमची ताकद एक झाल्यामुळं आता काय म्हणजे तुम्ही निश्चिंत राहा, इतकी काळजी घेऊ नका. आता तुम्ही तालुक्याचं बघा, त्यामुळे काय एवढं हे नाही. परंतु आज ह्या रॅलीमध्ये आपण स्वतः वेळ दिला, सहभागी झाला, त्यामुळे मी आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी आपला आभार मानतो, आपल्या बरोबर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो आणि माझ्या सर्व भूमच्या नागरिकांचे आभार मानतो, धाकटे मोठे साहेबांचे आभार मानतो.
आणि ही रॅली यशस्वी करण्यामध्ये आपण सगळ्यांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. पत्रकार आपण लोकांनी जे आम्हाला कव्हरेज दिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आणि इथून पुढं
चांगला कव्हरेज द्या.
Yes yes of course.
इथून पुढं सर्व मतदारांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी
हां, बोला बोला.
कसोटीचे प्रयत्न करून जितकी जास्त लीड देता आपल्या शहरामधलं देता येईल तेवढी द्यावी. आणि दोन शब्द संपवतो, ही रॅली संपली असंही जाहीर करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, सर्वांचे या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
नमस्ते. ही आता अखंड विजयाचीच पुढच्या अनेक निवड निवडणुकांसाठी
सुरुवात प्रचार ज्या दिवशी ना उमेदवारी भरायची होती त्याच दिवशी सुरुवात झाली, त्यामुळे काय अडचण नाही आम्हाला.
आणि युवा शक्ती यशवंत भैया राहुल भैयांबरोबर आहे. लोकशाहीचा उत्सव साजरा करताना युवा शक्ती बाहेर आली आहे ह्याचा तर मला मन म्हणजे मी मगापासून भैयाला विचारत होते, यशवंत भैयाला, की तुमचा युवा वर्ग कुठे, तर लांब लांब पर्यंत युवक दिसत होते, त्याचा तर मला खूप आनंद आहे.
आपल्यासोबत वैशालीताई मोटे आहेत, ज्या की महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांची सुविद्य पत्नी आहेत. ताई, काय सांगाल, एकवीस टी एम सी पाण्याचाच प्रत्येक वेळेस मुद्दा या मतदारसंघात घेतला जातो, त्याच्या पुढे यावेळेस राहुल मोटेंचं नेमकं विजन काय असणार आहे?
राहुल मोटेंचं यापुढचं विजन एकवीस टी एम सी पाणी मतदारसंघाला देणं हेच विजन आहे. मागच्या पंधरा वर्षामध्ये हे पाणी मतदारसंघामध्ये आणण्यासाठी सीना कोळेगावच्या माध्यमातून, बोगद्याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेले होते. ऐंशी टक्के काम मागच्या काळामध्ये पूर्ण झालेलं होतं. राहिलेलं वीस टक्के काम मागील पाच वर्षामध्ये विरोधक उमेदवार असतानाही ते पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे आमचं पहिलं विजन असेल की ते राहिलेलं वीस टक्के काम पूर्ण करणं, मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये एम I D C चे माध्यमातून उद्योग उभं करणं, महिलांची सुरक्षितता महत्त्वाची आमच्यासाठी, महिला बचत गटासाठी उद्योग उभा करणं हे आमचं विजन.
नगरपालिकेला आताच आपण सांगितले की मागच्या पंधरा वर्षात भैयाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रयत्नानेच निधी आलाय आणि त्यांच्या ह्याच्यामुळेच विकास झालाय. खरंच त्या विकासाला बघून भूमच्या जनतेला काय आव्हान असेल की खरंच तुम्ही ती निधी भैयाच्या ह्याच्या अंडरखाली दिलेला आहे?
माझे भूमच्या जनतेला एवढीच विनंती आहे की पंधरा वर्षामध्ये जो नगरपालिकेला निधी आणलेला आहे तो नक्कीच भैयांच्या माध्यमातून आलेला आहे आणि त्या निधीला बघून आपण भूमच्या जनतेने भैयांना मतदान करावं, भैयांच्या पाठीशी उभं राहावं. येणाऱ्या काळामध्ये भूम शहरामध्ये आणखी जास्त निधी आणण्याचा प्रयत्न भैयांच्या माध्यमातून केला जाईल.
या होत्या
पाच मिनिटं जाऊन येऊ. आताच आपण बघितलं
ही या ठिकाणी प्रचार रॅली झाली आणि या रॅलीनंतर सभा या ठिकाणी झालेली आहे. आपल्यासोबत राजे विसे विजयसिंह थोरात या ठिकाणी आहे, जे की भूम नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल, यावेळी नगरपालिकेत पुन्हा एकदा तुमची सत्ता येईल?
नाही, सत्ता येईल ना येईल ही भविष्यातली बाब आहे, परंतु आनंदाची बाब अशी की आमच्यामध्ये आणि मोठेमुळे सुलननामा झाला.
हा हा
आणि कसं आहे, विकास निधी त्यांनी पंधरा वर्ष दिला, ह्यांनी पाच वर्ष दिला, पण त्याची कामं कशी झाली हे तुम्ही बघताय ना. हा विकास निधी एकाच व्यक्तीकडे गेला आणि एकाच व्यक्तीचा लाभ झाला. आणि जे कामं झाली हे तुम्ही पत्रकार म्हणून बऱ्याच वेळेस त्याचं कव्हरेज दिलेलं आहे, कोणत्या दर्जाची झाली, कसे झाले. त्यामुळं चांगली जरी किती जरी निधी आला त्याची त्याचा वापर सुद्धा चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, तर तो सर्वसामान्याच्या ह्याचा ठरतो. आणि ह्या पाच वर्षामध्ये जी आश्वासनं दिली गेली समजा निवडणुकीच्या आम्हाला सुद्धा त्याचं पालन पण झालं नाही. आता समजा सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न असा होता की आपलं स्टँड कुठं व्हायला पाहिजे, की गावच्या प्रत्येक माणसाची मागणी होती की एस टी स्टँड ज्या त्या जागेवर व्हायला पाहिजे. ती एस टी स्टँड सुद्धा स्वार्थापोटी हलवलं गेलं, गावचा विचार केला नाही. लोकांचा प्रतिनिधीनं लोकांचा विचार घेऊन काम केले पाहिजे का स्वतःच्या एखाद्या माणसाच्या ऐकून केले पाहिजे, हे असे अनेक प्रश्न भेडसावत होते. आणि बाकी कसं जरी असलं, पंधरा वर्षाचा ह्यांचा काळ बघितला, पाच वर्षाचा ह्यांचा काळ बघितला, जरी समजा मी राहुल मोटेंबरोबर पंधरा वर्ष नव्हतो, परंतु जे काही शब्द त्यांनी ज्या त्या काळात दिले होते ते शब्द त्यांनी पाळलेत आणि इथून पुढे ते विश्वासार्ह आहेत असं लक्षात येतं. म्हणून म्हटलं. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, मी शिवसेनेचा माणूस आहे आणि धर्म पाळणं, जसं आघाडीमध्ये आम्ही खासदारकीला धर्म पाळला तसं ह्यावेळेस पण धर्म पाळला. आणि राहुल मोटेंनी आम्हाला आता शब्द दिलेला आहे की इथून पुढच्या निवडणुका ज्या काही होतील ते आपण समंजसपणाने एकत्र बसून आपण लढवू, चांगले उमेदवार देऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आघाडीचे उमेदवार जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, त्यांना आपण सगळी निवडून आणू.
आपण पाहिलं दादा, दोन हजार एकचं एक किस्सा आठवतोय की अशीच एक गर्दी होती, एक रॅली आपली अशी छोटी होती आणि ती लांबलचक होती. म्हणजे गर्दी आणि दर्दी ही दोन शब्द आहेत. गर्दी कमी होती त्यावेळेस तुमची, पण तरी पण दोन हजार एक सालीला तेरा उमेदवार, म्हणजे गर्दी नाही पण दर्दीवर आले. त्याची पुनरावृत्ती समजा ह्याच्यामध्ये होऊ शकते का त्या मतदानामध्ये?
नाही काय होतं बरं का,
गर्दी आणि ह्याच्यात कसं बघता, म्हणजे गर्दी आवश्यक आहे का हे दर्दी महत्वाचं आहे?
नाही गर्दीची आवश्यकता नाही, गर्दीची आवश्यकता नाही. फक्त आमच्यावर जी लोक आहेत ती दर्दी आहेत. कारण कसं होतं, श्रीमंतीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, पैसेवाले आणि श्रीमंत. जो मनानं ह्यानं त्यानं सगळ्यांना मोठा असतो तो श्रीमंत असतो, आणि जो राजकारण कुठलंही कारण पैशावर करणार असतो तो पैसेवाला असतो. आमच्यात कोण पैसेवाला नाही, पण आम्ही मनानं ह्यानं सगळ्यांना श्रीमंत आहे. त्याच्यामुळं कसं आहे आता, आणि आता ह्या ह्या निमित्तानं मला हे पण सांगायचं, आता आमची गर्दी बघून आता ह्यांची पुन्हा गर्दी लोक चालू करतात, काय कसे फुटायचे आणि काय करायचं ते त्या ह्याच्यावर बाहेर जाऊन देत मतदान, एवढंच आमची एक आशा आहे. बाकी काय, गर्दीत चेहरे बघायचे आणि बाकीचे कुठाने करायचे. त्यामुळे कुणी भूलथापाला असल्या बळी न पडता सामंजस्यपणानं मतदान तुतारी वाजवणाऱ्या मनुष्य माणसाला करावेत अशी माझी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सगळ्या मतदारांना विनंती आहे.
या माध्यमातून नगरपालिकेची देखील तयारी सुरू आहे का?
आता येणाऱ्या निवडणुका त्याच आहेत, आता नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, साहजिकच चालू झाल्या त्या तयारी आता.
हा, या ठिकाणी यशवंत थोरात आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, गेली दोन वर्ष युवक तुमची या भागात वाट पाहत आहेत, या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी आहात, काय सांगाल?
आलो नाही. अं, मागील दोन वर्ष झालं माझं शिक्षण चालू असता असल्यामुळं मला काही कारण म्हणजे शिक्षणाच्याच कारणास्तव भूमला येता आलं नाही, परंतु जेव्हा मला वेळ मिळेल त्यावेळेस मी आलो, जेवढं शक्य होईल तेवढं आलो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तासुद्धा वेळ नसताना दादांनी निर्णय घेतला. दादांच्या एका हाकेवर सगळा गट सक्रिय झाला. सगळ्या गटांनी एका मुखाने सांगितलं की बाबा दादा म्हणतील ते धोरण आणि ते बांधतील तेच तोरण. हे आत्तापासनं नाही, जवळजवळ एक्क्याण्णवपासनं हेच चालत आलेलं आहे. आणि मध्ये आत्ता आपण जे अजित बागडे सरांनी जो प्रश्न किंवा जी दादांना प्रश्न विचारला त्याच्याबद्दल मी एक असं सांगू शकतोय की गर्दी असणाऱ्याला महत्त्व नाही आहे. आज तुम्ही बघा, आम्ही कुणाला सांगितलं नाही की आज याच लागतंय, तुम्हाला थांबायलाच लागतंय, तुम्हाला वेळ काढायच लागतोय, तुमच्या गल्लीतनं दोन चार घेऊन या. ज्यांना खरंच आता मी तुम्हाला उदाहरण देतो, गोरखांना होते इथं, रामभाऊ भोळे होते, प्रत्येकाच्या रानात गडी नाही आहेत, परंतु सकाळी दोन तास लवकर उठून रानात गेले, कामं उरकले आणि म्हणले की आपलं हे करणं कर्तव्य आहे. हे दादांच्या एका शब्दामुळं. त्याच्यामुळं गट आहे तसाच आहे, दर्दी एकदम दर्दीवाली माणसं आहे जसं दादा म्हणाले तसं. आणि नक्कीच हा जो दोन वर्षातला गॅप तुम्ही म्हणताय तसं तो ह्या निमित्ताने भरून निघणार आणि पुढची ही नांदी आहे येणाऱ्या काळात.
तर येणाऱ्या विजयाची नांदी या ठिकाणी आहे असं राजे यशवंत थोरात यांनी सांगितलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of two forty follow करा.